राज्यात महिलांवरील अत्याचारात वाढ होताना दिसते. नाशकातून खळबळजनक बातमी समोर येते, ती म्हणजे नाशकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे. खासगी क्लास घेणाऱ्या शिक्षकानेच विनयभंग केलेला आहे. उपेंद्रनगर येथील ही घटना आहे. तर बदलापूरची घटना ताजी असताना ही नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर येते. नाशकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग करण्यात आलाय. खासगी क्लास घेणाऱ्या शिक्षकानेच तिचा विनयभंग केलेला आहे. तर उपेंद्रनगर येथील ही घटना आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भात अधिकचा तपशील.
नाशिकच्या सिडको परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. खरं तर खाजगी कोचिंग क्लासमध्ये एक मुलगी जी आहे ती क्लाससाठी गेलेली होती आणि तिथे ती मुलगी एकटी असताना पाहून त्याच क्लासमध्ये शिकवणाऱ्या एका शिक्षकाने मुलीचा विनयभंग केल्याचा हा सगळा जो आहे तो धक्कादायक प्रकार आहे. आणि दुसऱ्या दिवशी मुलगी क्लासला जात नाही, त्या संदर्भात आईने मुलीला विचारत असताना मुलीने या संपूर्ण घटनेची माहिती आईला दिली आणि त्यानंतर या सगळ्या संदर्भात नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून संबंधित शिक्षकाला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी हे पोलीस करताना बघायला मिळत आहे.
जी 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 किरण, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.